Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आजचं बातमीपत्र धाराशिवमधून. दिनांक दहा सात दोन हजार चोवीस वार बुधवार. धाराशिवमध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची सभा. या सभेसाठी लाखो मराठा बांधव उपस्थित होते व महिलांनी भव्य अशी रॅली काढण्यात आली. प्रतिनिधी राहुल गुरव, डी आर न्यूज. तसेच आपल्या भागातील बातम्यांसाठी संपर्क शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या बातम्यांसाठी. नमस्कार, डी आर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सर स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव, गौडगाव. आज आपण आलो आहोत धाराशिवमध्ये. धाराशिवमध्ये माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी उपस्थित होणार आहेत थोड्याच वेळामध्ये. तर या ठिकाणी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित आहे, तर त्यांच्या काही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. चला तर मग नमस्कार, अं, नाव सांगा ताई.
नमस्कार, अ, मी संध्या हवालदार धाराशिवून आहे.
हं. अं, या ठिकाणी तुम्ही एवढ्या संख्येने आलात, तर याचं कारण काय आणि सविस्तर माहिती सांगा थोडक्यात.
हे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे ह्यांचं जे संघर्ष आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही मराठी महिला पूर्ण म्हणजे रणांगणात उतरलेलो आहोत.
हं. हं.
म- आम्ही मराठी महिला कधी दाराच्या बाहेर पाऊल नाही टाकलेला, परंतु आज आमच्या मुलांना आरक्षण नाही आणि जे ज्यांना आरक्षण आहे अ, ते एक म्हणजे कमी मार्क आहेत तरी ते पुढे जातात.
हां. हां. हं.
ते खूप म्हणजे खूप चांगल्या लेवलला त्यांनी म्हणजे नोकरी, त्यांना जॉब वगैरे मिळतो.
हां.
आणि आमच्या मुलांना खूप शंभर टक्के नव्याण्णव टक्के असूनही आमच्या मुलांना आरक्षण नसल्यामुळे आमची मुलं अगदी शिपायाची सुद्धा त्यांना नोकरी मिळत नाही.
हां. हां. हं.
ते सध्या आमच्या घरात बसून आहेत आणि आमच्या मुलांच्या ह्याच्या भविष्यासाठी आम्ही जरांगे दादांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही रणांगणात उभे आहोत.
ताई, मला एक सांगा, प्रामुख्याने तुमच्या कुठल्या मागण्या असतील?
आमच्या मागण्या म्हणजे काय, आम्हाला आरक्षण हवंय.
हं. कसं काय आणि किती असं पाहिजे आरक्षण तुमच्यासाठी?
म्हणजे ओबीसी प्रत्येकांना आहे तसंच आम्हाला हवंय आहे.
हां हां हां. काय म्हणाल तुम्ही आजच्या दिवसासाठी खास?
आमच्या आजचा दिवस आमचा हा सोनेरीच आहे आमच्यासाठी. आम्ही म्हणजे आम्हाला कसं बाहेर म्हणजे आम- बंधन होतं आम्हाला की आम्ही बाहेर पाऊले ठेवत नव्हतो, परंतु आज आम्ही उतरलोय आमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी.
हां. आज किती वेळ झाला तुम्ही घराच्या बाहेर आणि एवढ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात?
आम्ही आम्ही दहा वाजल्यापासून आहोत आज बाहेर आणि आम्ही आज दिवसभर पण थांबू शकतोय.
बरं. हं. बरं बरं बरं. म्हणजे एवढं आज मराठा आरक्षण आज तुम्हाला हवंच, बरोबर आहे का?
हा, आम्हाला हवंच आहे.
अजून काय सांगता येईल तुम्हाला?
आमची मुलं म्हणजे मुलांना म्हणजे काही काही तर म्हणजे मुलं अ, जास्त मार्क पडूनही आत्महत्या करतायत, हे खूप अ, वाईट गोष्ट आहे.
हां हां. हं.
तर त्याच्यामुळे मग आम्हाला आता आरक्षण तर हवंच आहे.
धन्यवाद ताई, चांगल्या प्रतिक्रिया दिल्या तुम्ही.
एक मराठा, एक मराठा, कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
माझं नाव सीमा संजय पाटील, मी धाराशिवचीच आहे.
हा हा
आज आमच्या धाराशिवमध्ये मनोजदादा जरांगे पाटील येत आहेत, त्यासाठी आम्ही पूर्ण महिला सकाळी दहा वाजल्यापासून इथं जिजाऊ चौकामध्ये आहोत.
हा ताई, तुम्हाला एकच प्रश्न विचारतो की मराठा आरक्षण तुम्हाला कशासाठी आणि का हवं, थोडक्यात सांगा फक्त.
आमचे मुलं मुली पूर्ण शिकून सुद्धा त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत किंवा त्यांनी दोन दोन मार्कावरनं त्यांना रिजेक्ट केलं जातं, त्याच्यामुळे आम्हाला आरक्षण हवं.
अजून कुठली प्रामुख्याने तुमची मागणी असेल?
मागणी म्हणजे आम्हाला सगळ्यांना किंवा आमच्या मुला मुलींना किंवा समाजात जेवढे बी मुलं मुली आहेत मराठा समाजातले, त्या पूर्ण सगळ्यांना आरक्षण पाहिजे किंवा नोकऱ्या पाहिजे. पूर्ण बेरोजगार आहेत, त्याच्यामुळे आम्हाला आरक्षण हवं.
धन्यवाद. मग नाव सांगा ताई.
नमस्कार, मी शीला अशोक गाडवे, राहणार वरुडा, तालुका जिल्हा धाराशिव आणि मी खेडेगावातून आलेले आहे.
हा हा
मनोज दादा इतक्या लांबून आमच्या अखिल भारत म्हणजे अखिल भारतीय मराठवाडा या समाजासाठी ह्यांनी वर्ष झालं असेल की घरादारावर तुळशीपत्र ठेवलेलं आहे आणि गोरगरिबांच्या लेकरांसाठी म्हणजेच आपल्या सर्व समाजाच्या लेकरांसाठी त्यांनी इतके दिवस संघर्ष करत आहेत.
हा हा बरोबर. हा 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 हा
यासाठी आम्ही सगळ्याजणी आमच्या गावातील वरुडा गावातील महिला आणि इतर आजूबाजूच्या खेडेगावातील महिला भरपूर आम्ही त्यांना साथ देण्यासाठी आलेलो आहोत.
हा बर.
आणि आम्हाला सरकारला इतकीच विनंती आहे की या गोरगरीब लेकरांसाठी त्यांनी काहीतरी थोडा तरी विचार करावा.
हा हा
उमा गोपीनाथ गाडवे, राहणार वरुडा, तालुका जिल्हा धाराशिव.
हा हा बर.
आज मी मनोज दादा यांच्या रॅलीमध्ये उपस्थित आहे.
हा
माझी मुलं शिकून देखील त्यांना आरक्षण भेटत नाही.
बरोबर.
आज एज्युकेटेड आहेत सर माझी मुलं, त्यांना आरक्षण नसल्यामुळं आमची परिस्थितीही नाही एवढी मोठी, आम्ही शिकू शकत.
हा हा
दररोज मी कामाला जाते, माझी मुलं खूप हुशार आहेत, तरी ह्या सरकारनं लक्ष द्यावं जरा तरी माझ्या मुलांची.
बरोबर.
मी आज कळकळून सांगते तुम्हाला, त्या मुलांवर सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे. आज माझी तीन मुलं खूप शिकत आहेत, पण ह्या सरकारचं अजिबात लक्ष नाही. तरी त्या सरकारला माझी विनंती आहे की तुम्ही आरक्षण हे दिलंच पाहिजे. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, आम्ही ते घेणारच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव शुभांगी संदीप गाडवे. आम्ही भूमवरून आलेलो आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहेत.
हा.
हा आमचा मनोजदादा जरांगे पाटलांचा दहा महिन्यापासून लढा चालू आहे, तरी सरकारने याला प्रतिउत्तर काहीच दिलं नाही.
हा. हम्म.
आता जर सरकारने जर प्रतिउत्तर काही दिलं नाही तर हा आमचा आक्रोश मुंबईला धडकल्याशिवाय राहणार नाही.
हा. बरोबर. काय मागण्या आहेत तुमच्या नेमकं?
आमचे आरक्षण पाहिजे.
हा.
आमचे सर्व मान्य सरकारने पूर्ण केलं पाहिजे आणि आम्हाला शिक्षणामध्ये सवलती दिल्या पाहिजे.
बरोबर.
आमच्या विद्या मुलं इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतात तर कधी नीटला मार्क पडूनही त्यांचा नंबर लागत नाही.
हम्म. हम्म.
याच्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे.
हम्म.
आम्ही मागास झालेलो आहे पूर्णपणे.
धन्यवाद.